नमस्कार, माझं नाव स्वजोश सचिन पोरवाल. मी ग्रंथ तुमच्या दारी UAE च्या वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्ताने हा व्हिडिओ करत आहे. तुम्हाला सांगणार आहे मराठी भाषेला दोन वाक्प्रचार कसे मिळाले त्याची गोष्ट. 6 जून 1674 ला महाराजांचा राज्याभिषेक झाला. ह्या सोहळ्याला साधारण 1 कोटी रुपये रक्कम खर्च झाली. पण इतकी मोठी रक्कम मुघलांकडनं महाराजांनी वसूल कशी केली ह्याची ही गोष्ट. अहमदनगर जिल्ह्यात पेडगाव नावाचं गाव होतं. तिथे बहादूर खान कोकलताश नावाचा औरंगजेबाचा सुभेदार राहत होता, महामुजोर. जेव्हा आपल्या शिवाजी महाराजांना कळलं की बहादूर गडावर 1 कोटी रुपये आणि 200 उच्च प्रतीचे अरबी घोडे आहेत, तेव्हा त्यांनी आज्ञा दिली, 2000चं सैन्य बहादूरगडावर चढाई करेल. कोणास ठाऊक कसं, पण खानाला ही बातमी मिळाली आणि तो हसत बोलला, हा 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 हा, 2000 मराठा वाले, उनके लिए तो किले के दरवाजे खोल दो, आ जाए पास तो खदेड़ देंगे, काट देंगे. किल्ल्याचे दरवाजे उघडले गेले. जीव वाचवायला मावळे मागे गेले. खान आणि त्याची अख्खी फौज आपल्या मावळ्यांच्या मागे गेली. शेवटी आपले मावळे पळाले आणि खानाची फौज थांबली आणि एकच जल्लोष झाला. शिवाची फौज हरली, पळ काढला त्यांनी. खानाची फौज शांत झाली आणि दूरवर असलेल्या बहादूर किल्ल्याकडे डोळे विस्फारून बघायला लागली. धुळाचे मोठे लोट उडत होते. खान त्याच्या किल्लेदाराला बोलला, अगर हम सब यहाँ हैं तो किले पर कौन है? कोई नहीं जहांपनाह, आपने हुक्म दिया था सबने चढ़ाई करनी है. ज्याची भीती होती तेच बोंबलत एक घोडेस्वार आला. हुजूर, हम लुट गए, आप यहाँ 2000 मावले के पीछे गए और वहां 7000 मराठाओं ने हल्ला बोल दिया, हम लुट गए हुजूर. 1 कोटी राज्याभिषेकाचा खर्चही वसूल, शिवाय 200 उच्च प्रतीचे अरबी घोडेही मिळाले, तेही एकही मावळा न गमावता. माहितीये खानाला वेडं कुठे बनवलं? पेडगावात. म्हणून पेडगावचे शाने आणि वेड पांघरून पेडगावला जाणे हे दोन वाक्प्रचार मराठी भाषेला मिळाले. कळला का महाराजांचा गनिमी कावा? धन्यवाद. जय शिवराय.